पुण्यातील बेस्ट क्युझिन. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Top 10 YouTube चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत पुण्यातील खास पदार्थांची सफर. पुण्याची ओळख म्हणजे शिक्षणाची पंढरी, पण इथे आहेत एक खास खवय्यांची जत्रा. चला तर मग पाहूया पुण्याचे बेस्ट क्युझिन काय आहे. नंबर 1, मिसळपाव, झणझणीत पुणेरी स्टार्ट. पुण्यात मिसळपाव म्हणजे श्रद्धेचा विषय. कटदार रस्सा, कुरकुरीत फरसाण आणि गरमागरम पाव हाच आहे पुण्याचा सिग्नेचर स्टार्ट. प्रसिद्ध ठिकाण म्हणजे कटेश्वर मिसळ कोथरूड, पाटील मिसळ सिंहगड रोड आणि नेवाळी मिसळ. काही ठिकाणी मिसळ बटर पावासोबत सर्व केली जाते, जी झणझणीत कटासोबत भन्नाट लागते. नंबर 2, चविष्ट कुरकुरीत भाकरवडी. चाहत्यांसाठी चहा आणि भाकरवडी ही क्लासिक जोडी आहे. पुण्याची प्रसिद्ध चितळे भाकरवडी आजही घराघरात भेटते. तिखट, गोड आणि खुसखुशीत, एका घासात अनेक चवांचा स्फोट. चितळे बंधू मिठाईवाले हे तुम्हाला डेक्कन आणि एरंडवणे इथे मिळेल. नंबर 3, पुरी भाजी आणि झुणका भाकरी, पारंपरिक पुणेरी थाली. पुण्याचे जेवण म्हणजे अस्सल महाराष्ट्रीयन थाली. गरमागरम भाकरी, झुणका, ठेचा, वांग्याचं भरीत, पिठलं आणि गावरान तूप. तोंडाला पाणी आणणारी साधी पण आत्म्याला भिडवणारी चव. नंबर 4, वैष्णवी दक्षिण भारतीय जेवण. पुण्यातल्या अनेकांना सकाळचा ब्रेकफास्ट म्हणजे गरमागरम इडली, डोसा, उत्तप्पा आणि सांबार. येथील चटणीचे 3-4 प्रकार, अत्तरासारखा सांबार, आहा. वैष्णवी FC road आणि अंकिता साऊथ इंडियन हडपसर हे फेमस स्पॉट्स आहेत. नंबर 5, वडापाव. शिवाजीनगरपासून ते स्वारगेटपर्यंत पुण्यात कुठेही जा, वडापाव सापडतोच. तळलेला वडा, चटणी आणि मिरची, झणझणीत अनुभव. जिजामाता वडापाव सेंटर, गजानन वडापाव कर्वेनगर हे टॉप स्पॉट्स आहेत. नंबर 6, कॅफे आणि मॉडर्न डिशेस. नव्या पिढीसाठी पुण्यात सुंदर कॅफे आणि विविध इंटरनॅशनल खाद्यपदार्थ मिळतात. Pasta, sizzler, Thai food, burger ते केक सगळं काही. जुनी आणि नवी चव यांचा सुंदर मिलाप. कॅफे गुडलक, मलाका स्पाइस हे टॉप ठिकाण आहेत. नंबर 7, मस्तानी, पुण्याचा स्वीट स्पेशल. पुण्यात मस्तानी म्हणजे आईस्क्रीम आणि मिल्कशेक यांचा गोड फ्युजन. केशर, पिस्ता, मँगो स्ट्रीट जे चव विसरू शकत नाही. सुजाता मस्तानी, सज्जन मस्तानी, सुप्रियात मस्तानी हे सुप्रसिद्ध ठिकाण आहेत. पुण्याचं जेवण म्हणजे केवळ पोट भरायचं साधन नाही, ते आहे खास चविष्ट अनुभूती. तुमचं आवडतं पुणेरी जेवण कोणतं? कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Marathi Top 10 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.